वाघीण वाघीण मी आदिवासी वाघीण, अन्याय करणाराला पाणीच पाजीन, अन्याय करणाराला पाणीच पाजीन.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
केली आम्ही शेती हाती धर लागून गार, केली आम्ही शेती हाती धर लागून गार, माथ्यावर आज आमच्या हिरवा डोंगर, माथ्यावर आज आमच्या हिरवा डोंगर. जंगल हा नाग मी त्याची नागिन, जंगल हा नाग मी त्याची नागिन, अन्याय करणाराला पाणीच पाजीन, अन्याय करणाराला पाणीच पाजीन. लाखात भारी हाय हिरवीगार झाडी, लाखात भारी हाय हिरवीगार झाडी, नको सोन चांदी आणि बंगला गाडी, नको सोन चांदी आणि बंगला गाडी. जंगल हे माझं सोन्याचं दागिना, जंगल हे माझं सोन्याचं दागिना. वाघीण वाघीण मी आदिवासी वाघीण, अन्याय करणाराला पाणीच पाजीन. निसर्गान मांडला हा वेगळाच थाट, निसर्गान मांडला हा वेगळाच थाट, काट्या कुट्यातून आम्ही शोधतो या वाट, काट्या कुट्यातून आम्ही शोधतो या वाट. जंगल झाडी माझं डोळ राखीन, जंगल झाडी माझं डोळ राखीन, वाघीण वाघीण मी आदिवासी वाघीण, अन्याय करणाराला पाणीच पाजीन. वाघीण वाघीण मी आदिवासी वाघीण, अन्याय करणाराला पाणीच पाजीन.